नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr Umesh. As a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन द्यायचा या व्हिडिओद्वारा नेहमी प्रयत्न करीत असतो. आणि जे काही आपल्या जगामध्ये नवीन नवीन आपल्या सेक्सॉलॉजीमध्ये गोष्टी घडतात किंवा काही औषधी येतात किंवा काही मलम येतात, त्याविषयी सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा सर्वात प्रथम मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा नेहमी नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, असंच एक इरॉक्स ऑन, EROXON, इरॉक्स ऑन ऑइंटमेंट आलेलं आहे. त्याला जेल म्हणू आपण किंवा स्टीम जेल म्हणतात त्याला. स्टीम म्हणजे स्टिम्युलेटर जेल. तर हे जेल म्हणजे एक छोट्याशा ट्यूबमध्ये येतं, जशी छोटी कोलगेटची टूथपेस्ट असतं, म्हणजे सिंगल ट्यूब येते, सिंगल ॲप्लिकेटर असतं. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की फक्त स्किन तुमची मागं घ्यायची आहे आणि फक्त समोरच्या टोकाला, तुम्हाला समोरच्या टोकाला फक्त ग्लान्स पेनिसला हे जेल लावायचं आहे. हे जेल लावल्यानंतर within a span of 10 minutes तुम्हाला viagraपेक्षा चांगलं फुल इरेक्शन मिळू शकतं. तर हे इरॉक्सन जेल जर तुम्हाला पाहिजे असेल, ऑनलाईन अवेलेबल आहे, ऑनलाईन अवेलेबल करून देऊ शकतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही फोन करून विचारणा करू शकता. आणि काही आपल्या इंडियन कंपनी पण within a span of 1 or 2 month आपल्या भारतामध्ये पण प्रोडक्शन त्याचं सुरू होणार आहे. आणि हे स्टीम जेल जे आहे हे ओरली तुम्हाला काही घ्यायचं नाही आहे. viagraसारखे ज्याचे साईड इफेक्ट आहेत, जसं बॉडी एक होतं किंवा ॲसिडिटी वाढते, डोकं दुखतं किंवा हातापायामध्ये क्रॅम्प येतात किंवा जे आपले हार्टबीट आहेत ते वाढतात किंवा ब्लड प्रेशर शूटअप होतं, असे काही जे साईड इफेक्ट आहेत, हे साईड इफेक्ट टाळण्यासाठी या स्टीम जेलचा आपण चांगल्यात चांगला आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये या पुढच्या within a span of 1 or 2 मंथच्या नंतर आपण चांगला वापर करू शकतो. तर हे स्टीम जेल जे आहे खूप चांगलं आहे, याचे साईड इफेक्ट नाही आहेत, चांगलं टेस्टेड आहे, OTC product आहेत फॉरेनमध्ये, अमेरिकेमध्ये म्हणजे चांगलं म्हणजे खूप चांगलं चालतं आहे, त्याचे रिझल्ट पण चांगले आलेले आहेत, त्याचे रिव्ह्यू पण चांगले आलेले आहेत. तर मित्रांनो, हे स्टीम जेल आता आपल्याला लवकरच भारतामध्ये पण उपलब्ध होत आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. तरी जर तुम्हाला या स्टीम जेलबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल, काही इन्क्वायरी करायची असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर सध्या डॉलरमध्ये परचेस केल्यामुळं ते थोडं कॉस्टली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला मिळू शकतं. आणि मित्रांनो, जर ज्या लोकांना viagraसारख्या गोळ्यांचे इफेक्ट संपलेला आहे, 100 पॉवरची औषध म्हणजे viagra घेऊन जर पण त्याला रिझल्ट येत नसतील तर खरोखर हे स्टीम जेल फक्त तुमच्या ग्लान्स पेनिसला तुम्हाला फक्त अप्लाय करायचं आहे. एक छोटीशी ट्यूब येते, एका ट्यूबला एकच सिंगल ॲप्लिकेटर असतं. फक्त इंटरकोर्स करण्याच्या अगोदर 10 मिनटापूर्वी फक्त ग्लान्सवर लावायचं आहे आणि within a span of 10 minute तुम्हाला चांगलं रिझल्ट येऊ शकतात. याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. याच्यानंतर तुम्ही कंडोम पण वापरू शकता.
ओरल पण करू शकता, तरी त्याचे काही दुष्परिणाम नाही. तर मित्रांनो, असं या स्टेम जेलबद्दल जेव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये आपल्या भारतीय बनावटीचे येणार तेव्हा माझ्या मी क्लिनिकमध्ये ठेवणार आहे, तरी तुम्हाला उपलब्ध करून देईन. लवकरात लवकर उपलब्ध करून द्यायचा माझा प्रयत्न राहील. धन्यवाद मित्रांनो. आणि त्याच्याविषयी पण मी चांगला चांगला एक व्हिडिओ बनवेल आणि जेव्हाही केव्हा इंट्रोडक्शन झालं आपल्या भारतामध्ये सर्वात प्रथम त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत माझ्या त्या व्हिडिओची तुम्ही वाट बघा. आणि तुम्हाला इम्पोर्टेड इरॉक्सॉन स्टेम जेल जर पाहिजे असेल तर ते पण आपण उपलब्ध करून देऊ. धन्यवाद मित्रांनो.